हॅलो, तुम्हाला पॅलेंड्रॉमिक या शब्दाचा अर्थ माहिती आहे? तर पॅलेंड्रॉमिक म्हणजे अगदी सोपं आहे बरं का, फार काही अवघड नाही आहे. एखादा शब्द किंवा एखादा नंबर हा उलटून सुलटा वाचला तरी सरळच वाटतो आणि सुलटून किंवा इकडच्या बाजूनी इकडच्या बाजूला वाचला तरी अगदी सेम वाटतो. कसं बघायचं आहे त्याआधी सांगणार आहे मी तुम्हाला कसं कसं काय काय आहे, पण एक किस्सा सांगायचा आहे किंवा हे अचानक आज का असा विषय निघाला तर सांगते. काय झालं, मी डिपार्टमेंटला होते आणि तिथे अशी कोणाची तरी एका नंबरची मी अशी गाडी बघितली. त्यावरून मला आमच्या डी डी शिंदेतल्या एका सरांच्या गाडीच्या नंबर प्लेटची आठवण झाली, ज्या गाडीचा नंबर होता टू वन वन टू. म्हणजे तो इकडूनही वाचला टू वन वन टू आणि इकडूनही वाचला टू वन वन टू. तेच माझ्या डोक्यात घुमायला लागलं आणि मला इतकं असं त्या जुन्या आठवणीत मी रमले. मी एकदा हाच याच याच गाडीचा नंबर एकदा मी सरांना असं म्हटलं की अरे हा नंबर वेगळा आहे काहीतरी, असा वाचला तरी सेम, इकडून वाचला तरी सेम. मग मी नेटवरती शोधलं की त्याला काय म्हणतात, तर नेटने मला उत्तर दिलं की that is called a palindromic. म्हणजे इकडून वाचला तरी सारखा, इकडून वाचला तरी सारखा. लिहिताना तो डावीकडूनच लिहायचा, कारण आपण लिहिताना डावीकडून उजवीकडे लिहितो, आपण उर्दूसारखं लिहित नाही उजवीकडून डावीकडे. तसं फक्त वाचताना तो दोन्ही बाजूनी वाचला तरी तो सारखाच येतो. मग मी हे सगळं शोधलं. शोधून झाल्यानंतर टी डी शिंदेला असताना रिसेसमध्ये मधल्या सुट्टीत आमच्या सरांना जाऊन भेटले, ज्या सरांची ती गाडी होती. नाव नाही सांगणार, पण ज्या सरांची ती गाडी होती त्यांना जाऊन भेटले. त्यांना सांगितलं की सर, तुमच्या गाडीचा जो नंबर आहे, जी नंबर प्लेट आहे, त्या नंबरला पॅलेंड्रॉमिक म्हणतात. मग मला सरांनी सांगितलं पॅलेंड्रॉमिक म्हणजे काय, मला पण सांग, मलाही एक्झॅक्ट माहीत नाही आहे. म्हटलं ठीक आहे सांगते. मग मी त्यांना सांगितलं a number or a word which is read from upside down or from down to up, that is called palindromic word. म्हणजे सेम, अगदी सेम. हां, कदाचित मला इंग्लिशमध्ये तेवढी चांगली व्याख्या सांगता आली नसेल, पण मराठीतनं अगदी सोपं सांगते की उलटून सुलटा किंवा इकडून इकडे कसाही वाचा, अक्षर नंबर काहीही वाचा, अगदी तो शब्द जरी वाचला तरी त्याचा अर्थही बदलत नाही आणि तो तसाच्या तसा राहतो. हे सांगितल्यानंतर सरांनी सुद्धा माझ्यासमोर ते गुगलवरती चेक केलं आणि ते म्हटले yes, You are right. आणि मग तेव्हापासनं त्यांच्या गाडीचा नंबर किंवा तशा टाईप आणखीन कुठलेही नंबर दिसले की मी आपोआप आई किंवा बाबांना सांगते, आई पॅलेंड्रॉमिक वर्ड, बाबा पॅलेंड्रॉमिक वर्ड. मग त्यांनाही मी सुरुवातीला ही सगळी अख्खीच्या अख्खी प्रोसेस एक्सप्लेन केली होती. म्हणजे कशी की मी हे सगळे घट घडलेली घटना सांगितली की मी अशा सरांना भेटले, मी गुगलवरती सर्च केलं, पॅलेंड्रॉमिक म्हणून सांगितलं. मग बाबा म्हटले ओके ग्रेट. मग तेव्हापासून कधीही असं अक्षर, शब्द, नंबर काही दिसलं तरी मी आईबाबांना सांगताना सांगते की that is called a palindromic. तर असे काही शब्दही आहेत हं, फक्त नंबरच नाही आहे. जसे की मलम, नवजीवन, कडक. बघा असे अनेक शब्द आहेत जे इकडून तिकडे वाचले तरी सेमच असतात. जसे की म ल म आहे की नाही सेम? इकडून वाचा म ल म, क ड क, क ड क, अर्थही बदलत नाही आणि तो शब्दही बदलत नाही. आणि यातली अजून एक गंमत अशी आहे की कडक, मलम या दोन्ही शब्दात काना, मात्रा, वेलांटी, उकार, रफार, अनुस्वार काहीही नाही. सरळ सोट प्लेन शब्द आहे. आता तुम्हाला सरळ सोट प्लेन शब्दाचं अजून एक उदाहरणच द्यायचं तर कर, मर, कर, बरोबर? हा, आता तोही शब्द पॅलेंड्रॉमिकच आहे. कसा? इकडे पण कर आहे, मध्ये मर आहे, इकडे पण कर आहे, कर मर कर. ॲक्च्युली या ह्याला मी माझ्यासाठी do die do असं म्हणते. म्हणजे डू म्हणजे कर, डाय म्हणजे मर, परत do, do die do. पण हा गमतीचा भाग सोडला तर यालाच पॅलेंड्रॉमिक शब्द असं म्हणतात. नवजीवन. आता बघा हा, नवजीवन इकडून वाचला नवजीवन, नवजीवन आहे की नाही गंमत? मला असे शब्द किंवा मराठीत न वापरत असलेल्या गोष्टी शोधून किंवा त्या आत्मसात करून त्या लिहून स्वतःच्या ज्ञानात भर करायला खूप आवडते. तुम्हाला आणखीन असे कुठले शब्द माहिती आहेत का ते मला नक्की सांगा. आपण यावर तासन तास गप्पा मारत बसू शकतो हे मात्र नक्की. तरीसुद्धा मला मध्यंतरी खूप शब्द माहीत होते पण मी आता विसरले. तरीसुद्धा आणखीन येता जाता अवतीभोवती निरीक्षण केल्यानंतर आणखीन काही शब्द दिसले तर मी ते पुन्हा माझ्या डायरीत किंवा माझ्या फोनच्या नोटपॅडमध्ये लिहून काढेन. तुम्हीही एक सवय लावून घ्या. एखादी कुठलीही गोष्ट आवडली ना की ती आपल्या फोनच्या नोटपॅडमध्ये किंवा आपल्या डायरीत नोंद करून ठेवायची, म्हणजे विसरत नाही. तर याविषयी आपण नंतर बोलू किंवा आणखीन दुसऱ्या कुठल्या तरी विषयावर पुन्हा उद्याच्या व्हिडिओत भेटू. सो हे शब्द शोधायला विसरू नका आणि मलाही सांगायला विसरू नका. मी वाट बघतीये. Okay, bye bye.